नमस्कार मित्रांनो, दुष्काळग्रस्त बाधितांना मदत देण्यासाठी राज्य सरकारचा मोठा दिलासा. मित्रांनो, नवीन एक शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. यामध्ये जे दुष्काळग्रस्त बाधित शेतकरी असतील किंवा लाभार्थी असतील किंवा जे काही तालुके दुष्काळग्रस्त आहेत यांना मदतीसाठी एक नवीन शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन सहकार व पणन वस्त्र उद्योग विभागांतर्गत एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आला आहे. यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे, नैसर्गिक आपत्तींच्या घटनामुळे बाधित होणाऱ्या आपत्तीग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी काही कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपसमिती दोन हजार अठरामध्ये निवडण्यात आली होती. आता दोन हजार अठरामध्ये जे सांगण्यात आलं होतं, भविष्यात दुष्काळ उद्भवल्यास त्या दुष्काळी कालावधीकरिता तातडीने उपाययोजना सुचवण्यासाठी संनियंत्रण ठेवण्यासाठी निर्णय घेण्यात आले होते. मित्रांनो, त्या निर्णयानुसार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे. तसेच संदर्भ क्रमांक सहा येथील दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये या व्यतिरिक्त राज्यातील इतर तालुक्यातील महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत कमी पर्जन्यमान झाले असल्याचे आढळून आले आहे. या मंत्रिमंडळ उपसमितीच्या दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये कमी पर्जन्यमान झालेल्या महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून तेथे सवलती लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, आता शासन परिपत्रकामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती समजून घेऊया. पूर्ण व्हिडिओ समजून घ्यावा घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती तुमच्यासाठी आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग मदत पुनर्वसन यांच्यामार्फत राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्या व्यतिरिक्त इतर तालुक्यामधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सरासरी पर्जन्यमान मानाच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळ भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याचा निर्देश दिले आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, या परिपत्रकान्वये सूचित करण्यात येते की संदर्भाधीन वाचा क्रमांक पाच येथे नमूद केलेल्या एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील चोवीस तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा व सोळा तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे, तसेच संदर्भ क्रमांक वाचा जो आहे सहा येथे नमूद केलेल्या दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये दो एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप हंगाम दोन हजार तेवीस शेती निगडीत कर्जाच्या वसुलीशी स्थगिती व अल्प मुदत पीक कर्जांचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. दोन पॉईंट समजून घ्या. या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे दोन हजार तेवीस हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीशी स्थगिती आणि दुसरा पॉईंट या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे अल्प मुदत पीक कर्ज मध्यम मुदत कर्जाचे पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये व्यापारी बँकांनी, सार्वजनिक बँका, त्यानंतर प्रादेशिक ग्रामीण बँका, लघु वित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे अशा ती कारवाई करावी. आता अशा बँकांनी ही कारवाई करायची आहे. पुढे सांगण्यात आलेलं आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीस पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस असल्याने वरील प्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्ज परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामातील पीक कर्जांचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक सतरा दहा दोन हजार अठराच्या जो शासन निर्णय घेण्यात आला होता यामध्ये नमूद करण्यात आलेला होता की दोन हजार अठरा मध्ये जो पुनर्गठन करण्यात येत होता त्याच पद्धतीने या ठिकाणी हा जो उपाययोजना आहे अंमलात यावा यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. पुढे सांगण्यात आलेला आहे तसेच खरीप हंगाम दोन हजार तेवीस दुष्काळ घोषित केल्याचे आदेश दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील सहा महिन्याच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँका आवश्यक ती कारवाई करावी अशी माहिती या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे. जर तुम्ही दुष्काळ सदृश तालुक्यामध्ये असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.